घराचा दरवाजा उघडल्यावर राजेशने दोन जोरदार कानाखाली सुप्रियाला मारल्या. अचानक मारलेल्या कानाखालीमुळे सुप्रिया जोरात खाली पडली. आपल्या आईची हालत पाहून सुप्रियाची दोन वर्षांची मुलगी पण रडू लागली. सुप्रिया घाबरत राजेशला म्हणाली की मी असं काय केलं आहे म्हणून तुम्ही मला मारत आहात? राजेश तिला दात ओठ खात म्हणाला की अगं मूर्ख बाई, मी तुला सांगितलं होतं ना की पार्टीमध्ये कोणासोबत बोलायचं नाही. मूर्ख गावंढळ बाई कुठली, काही सुद्धा समजत नाही. आपल्या नवऱ्याचं बोलणं ऐकून सुप्रियाच्या डोळ्यात अश्रू आले. तिला समजतच नव्हतं की नक्की तिची काय चूक झाली आहे. हिम्मत करून सुप्रिया त्याला म्हणाली की नेमकं मी काय केलं आहे? राजेश रागाने म्हणाला, सांगू का तू काय केलं आहे ते? तू माझ्या मित्राला काय म्हणाली होतीस की तुम्ही मला इंग्लिशमध्ये जे काही बोलत आहात ते कळत नाही, तुम्ही माझ्याशी मराठीमध्ये बोलाल का? तेव्हा सुप्रियाला आठवलं की ती राजेशच्या मित्राला तशी बोलली होती, कारण तो इंग्लिशमध्ये तिला काहीतरी प्रश्न विचारत होता आणि सुप्रियाला जास्त इंग्लिश येत नव्हती. तिचं शिक्षण marathi मीडियममध्ये नववीपर्यंत झालं होतं. सुप्रियाचं लग्न तिच्या चुलत्याच्या मित्राच्या मुलासोबत राजेशसोबत झालं होतं. राजेश एका सरकारी नोकरीला होता. सुप्रियाचे वडील एक शेतकरी होते आणि तिची आई एक सामान्य गृहिणी होती. सुप्रिया तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती आणि तिचे आईवडील आपल्या मुलीला लग्नात भरपूर काहीतरी देणार होते आणि हुंड्याच्या लोभापोटी राजेशच्या घरचे पण या लग्नाला तयार झाले. सुप्रिया दिसायला सुंदर होती. ती एक सामाजिक आणि संस्कारी स्त्री होती आणि तिच्या विपरीत राजेश होता. तो खूपच अहंकारी आणि असंस्कारी होता. त्याला त्याच्या पदाचा आणि प्रतिष्ठेचा खूप अभिमान होता. तो त्याच्या पुढे कोणाला जास्त किंमत देत नव्हता आणि खास करून तर तो त्याच्या बायकोला सुप्रियाला तर पायाची धूळ समजत होता. त्याच्या मते बायको म्हणजे फक्त शारीरिक सुखासाठी आणि घरातील कामासाठीच असते असं त्याचं मत होतं. राजेश आणि सुप्रियाच्या लग्नाला तीन वर्ष झाली होती. या तीन वर्षात असा एक पण दिवस गेला नाही की ज्या दिवशी त्याने तिला टोमणा दिला नसेल.
रोज तिला तिच्या साध्या राहण्यावरून कमी शिकल्यामुळे तर टोमणे देत असायचा आणि टोमण्यांबरोबर तो तिच्यासोबत हिंसाचार पण करत होता. छोट्या छोट्या गोष्टीसाठी तिच्यावर ओरडणे, तिला मारणे हे तर त्याच्यासाठी खूप नॉर्मल गोष्ट होती. या रोजरोजच्या भांडणामुळे, किरकिरीमुळे सुप्रियाला आता खूप मनस्ताप होत होता. पण आज तिने ठरवलं होतं की काही झालं तरी गप्प बसायचं नाही. तिने सगळ्यात पहिल्यांदा तिचे अश्रू पुसले आणि हिमतीने उठून उभी राहिली आणि राजेशच्या डोळ्यात डोळे घालून त्याला म्हणाली की मला इंग्लिश बोलायला येत नाही म्हणून अजिबात मला लाज वाटत नाही. मला जास्त इंग्लिश येत नाही याचा अर्थ माझ्यात काहीतरी कमी आहे असं मला अजिबात वाटत नाही. आपल्या बायकोचं बोलणं ऐकून राजेशला खूप राग आला. त्याने जोरात तिच्या केसांना ओढलं आणि म्हणाला, आज तुझी जीभ खूपच चुरूचुरू चालायला लागली आहे. हे बघ बावळट बाई, तुला काडीची सुद्धा कोणी किंमत देत नाही. तुझी या घरात राहण्याची सुद्धा लायकी नाही आणि तुला तुझी अशी काहीच ओळख नाही. ज्या दिवशी मी तुला या घरातून हाकलून देईल त्या दिवशी तुला भीक मागून जगावं लागेल. तुझ्यासारख्या अडाणी बाईला कोणीसुद्धा नोकरी देणार नाही. तुझ्यासाठी फक्त एकच काम आहे की तू दुसऱ्यांच्या घरी जाऊन धुणी भांडी करू शकशील, तेव्हा तुझं पोट भरेल आणि तुला मान सन्मान मिळणं तर लांबचीच गोष्ट आहे. कारण एका घटस्फोटित स्त्रीला समाजामध्ये काहीच मान सन्मान नसतो. समजलं का? फक्त तुझ्या वाटेला तिरस्कार येईल. तू माझी बायको आहेस आणि तुझा नवरा एका सरकारी नोकरीत आहे, त्यामुळे लोक तुझी इज्जत करतात आणि हीच तुझी खरी ओळख आहे. दोन वर्षाच्या मुलीला सुप्रियाने कडेवर घेतलं आणि म्हणाली की ओ हो, म्हणजे तीन वर्षांपासून माझा गैरसमज झाला होता. मला वाटले की तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता, पण प्रेम नावाचं तर तुमच्याकडे कोणती गोष्टच नाही. मी तर या तीन वर्षात फक्त तुमच्यावर प्रेम केलं, त्यामुळे तर तुमचं प्रत्येक भांडण, टोमणे आणि अत्याचार सहन केले. दगडाचं काळीज असलेल्या माणसाला जीव लावण्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून एकटं राहिलेलं बरं. पण एक ना एक दिवस तुम्ही माझ्या प्रेमाची किंमत ओळखाल.
मला वाटलं की एक ना एक दिवस मी माझ्या प्रेमाने तुम्हाला बदलेल, परंतु हा माझा भ्रम होता. मला हे माहितीच नव्हतं की नवरा बायकोमध्ये पण प्रतिस्पर्धा असेल. ठीक आहे राजेश, आज मी तुमच्या आयुष्यातून कायमची निघून चालली आहे आणि आता तुम्ही तुमच्या स्टँडर्डला शोभेल अशी दुसरी मुलगी आणा आणि लग्न करा. मी तुम्हाला घटस्फोटाचे पेपर पाठवून देते. असं म्हणून सुप्रिया तिचं आणि तिच्या मुलीचं सामान घेऊन कायमची तिच्या आईवडिलांकडे गावी निघून गेली. वाईट काळात पण सुप्रियाने हार मानली नाही. समाजाचे टोमणे ऐकून पण ती आता समाजासाठी काम करू लागली आणि स्वतःचं दुःख तिने तिच्या वहीमध्ये उतरवलं. पण म्हणतात ना, सूर्याच्या तेज प्रकाशांना पण आकाशातील काळे ढग झाकू शकत नाही. तसंच सुप्रियामधील सुप्त गुण कोणापासून आणि किती दिवस लपून राहणार होते? समाजाला समजले की आता सुप्रिया कशा प्रकारची आहे आणि अशा प्रकारे सुप्रियाला पण तिची प्रसिद्धी मिळाली. आज वीस वर्षानंतर राजेश आणि सुप्रियाची गाठ पडली होती आणि त्यांचे जुने कडवे क्षण त्यांना आठवले. आज तिला मुख्यमंत्र्याच्या हातून पुरस्कार मिळणार होता. तिने समाजात खूप सुधारणा घडवून आणल्या होत्या. शिवाय घरेलू हिंसाचार, हुंडा यांना बळी पडणाऱ्या महिलांना पण तिने न्याय मिळवून दिला होता. आज सगळ्यांशी आदराने मराठीमध्ये सुप्रिया बोलत होती. आज तिथे राजेश पण आला होता आणि सगळ्यांच्या पाठीमागे हाताची घडी घालून तो खाली मान घालून उभा होता. त्याला कोणीतरी सांगितलं होतं की त्याच्या बायकोला पुरस्कार मिळणार आहे, पण त्याला विश्वासच बसत नव्हता. म्हणून तो इथे खास करून खरंच तिला पुरस्कार मिळणार आहे का ते पाहण्यासाठी आला होता. पण एवढ्या गर्दीमध्ये त्याच्या बायकोला सुप्रियाला पाहिलं तेव्हा त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. तो त्याच्या बायकोला खूपच गावंढळ आणि अडाणी समजत होता. ती तर ज्ञानाची आणि आपल्या गुणांची खाण होती. ती एक प्रसिद्ध लेखिका पण बनली होती. सुप्रियाने तिच्या मराठी भाषेत अनेक छान छान पुस्तके पण लिहिली होती. त्याचबरोबर ती समाजसेविका पण होती. त्यामुळे तिला समाजात खूप मान होता. आपल्या बायकोला पुढे येऊन तिला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणावं अशी सुद्धा राजेशमध्ये हिंमत नव्हती. आज पण एक पत्रकार पुढे आला आणि तो इंग्लिशमध्ये सुप्रियाला काहीतरी विचारू लागला. आज पण त्याच विनम्रतेने सुप्रिया त्या पत्रकाराला म्हणाली की महोदय, प्लीज तुम्ही तुमचा प्रश्न मला मराठीमध्ये विचारा, कारण मला जास्त इंग्लिश येत नाही.
तेव्हा पत्रकार म्हणतो की सॉरी, मी माझा प्रश्न तुम्हाला मराठीत विचारतो. तो म्हणतो की मॅडम, तुमच्या मनामध्ये सामाजिक सेवा करण्याचा विचार कसा काय आला? तुम्ही तुमच्या सफलतेचं श्रेय कोणाला देणार आहात? आणि शिवाय आजकाल सगळेच लहानांपासून मोठे इंग्लिश माध्यमाला खूप महत्त्व देत आहेत आणि तुम्ही तुमचे पुस्तक मराठीमध्ये लिहिलं आहे, तेव्हा तुम्हाला याची भीती वाटली नाही का की तुम्ही असफल व्हाल? सुप्रिया तोंडावर प्रेमळ हसू आणत म्हणाली की अजिबात नाही, मला marathi बोलण्यात आणि लिहिण्यात अजिबात लाज वाटत नाही. तिने थोडक्यात त्याला स्वतःबद्दल सांगितलं आणि म्हणाली की अशा प्रकारे आपल्याला माहीत आहे की परिस्थितीशिवाय दुसरा मोठा गुरु कोणताच नाही. तीच परिस्थिती आपल्याला वाईट काळात पण मजबूत बनवते आणि त्यामुळे मी त्या व्यक्तीचे आभार मानते की त्याने त्याच्या आयुष्यातून आणि त्याच्या घरातून मला मुक्त केलं आणि त्यामुळे माझ्या मनातील स्वाभिमान जागृत झाला आणि त्यामुळेच मी एक आत्मविश्वासू आणि स्वाभिमानी स्त्री झाली. त्यांच्यामुळेच मी नवीन आयुष्य जगण्यासाठी तयार झाले आणि याचबरोबर मला माझ्या आईवडिलांचा पण भरपूर आशीर्वाद मिळाला आणि ज्या प्रकारे आज मला माझी सफलता मिळाली आहे त्यामुळे मी त्या व्यक्तीला पण तुमच्यामार्फत धन्यवाद देते. आणि मी सगळ्या स्त्री आणि पुरुष यांना हे सांगू इच्छिते की आपली marathi भाषा कधीच वाईट असू शकत नाही. marathi भाषा आपल्या महाराष्ट्राची शान आहे. ती प्रत्येकाच्या मनात खोलपर्यंत रुजली आहे. सफलता मिळवण्यासाठी फक्त आपली जिद्द आणि आपला इरादा चांगला असला पाहिजे. थोड्या वेळाने जेव्हा त्याने सुप्रियाला एकटीला पाहिलं तेव्हा राजेश तिच्यापाशी गेला आणि म्हणाला, सुप्रिया, आपली मुलगी कशी आहे? आता ती खूप मोठी झाली असेल. सुप्रिया हसत म्हणाली, माझी मुलगी एकदम ठीक आहे. आता ती अभ्यास करता करता सामाजिक कार्य पण माझ्यासोबत करू लागली आहे. राजेश म्हणाला, सुप्रिया, तू असं का बोलतेस? ती माझी सुद्धा मुलगी आहे. सुप्रिया, मी तुझी किंमत ओळखू शकलो नाही. तू माझ्या आयुष्यातून गेल्यावर मी माझ्याच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका मुलीबरोबर पुनर्विवाह केला. मला दोन मुले पण आहेत, पण घरात मला कोणीसुद्धा इज्जत देत नाही आणि आता घरात माझी काहीसुद्धा ओळख नाही. माझी बायको तर छोट्या छोट्या गोष्टीसाठी माझं करिअर बर्बाद करण्याची धमकी देत असते आणि माझं करिअर वाचवण्यासाठी मला तिचं सगळं काही ऐकावं लागतं. आपल्या नवऱ्याचे बोलणे शांतपणाने ऐकत असणारी सुप्रिया हात जोडून राजेशला म्हणाली, माफ करा.
परंतु मी तर फक्त असक्षम माणसांची मदत करते, पण तुम्ही तर सक्षम आहात, त्यामुळे मला माफ करा, मी तुमची मदत करू शकत नाही. त्यानंतर तिथे सुप्रियाची मुलगी आली आणि तिच्यासोबत सुप्रिया तिथून निघून गेली. आज राजेश लाजेने मान खाली घालून सगळं काही ऐकत होता. तो आज काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो शांतपणाने त्याने तिरस्कृत केलेल्या आपल्या बायकोला जाताना पाहत होता. परंतु आज तो मजबूत नव्हता. पण आज खऱ्या अर्थाने सुप्रिया मजबूत बनली होती. marathi ही केवळ एक भाषा नाही, तर ती महाराष्ट्राचा आत्मा आहे. चला तर मग आपण त्याचा गोडवा आणि सौंदर्य अभिमानाने स्वीकारूया आणि ते पुढे नेऊया.